Hello, me Sapna, Sapna's vlog and food या चॅनेलवर मी तुमचं स्वागत करत आहे. कसे आहात तुम्ही? हॅप्पी दसरा. आज आहे दसरा आणि दसरा म्हणलं की हार करायचं सगळं काम माझ्याकडंच असतं आणि हार करतानाच पहिल्या फुलामध्ये ही अशी आळी निघली आणि ही आळी खूप मोठी होती, त्यामुळे हे फूल मी टाकून दिलं आणि हार ओवायला घेतला. बरेच हार करायचे होते, दाराला एक दोन गाडीला, माझ्या पिल्लूच्या 3-4 गाड्यांना देवांचे हार वेगळे, भरपूर भरपूर असे हार करायचे होते. त्याच्यानंतर सकाळी नाश्त्यासाठी माझ्या लेकीने हट्ट करून ही कोरियन नूडल मॅगी घेतली. मला काही एवढीशी ही मॅगी आवडली नाही, मी तर खाल्ली पण नाही, त्यांनीच त्यांची बनवून खाल्ली.
त्यांनी काय केलंय, तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही नॉनव्हेज पण ऍड करू शकता याच्यात.
त्याच्यानंतर सगळं कामं बिमं उरकली आमची, माझे हार ओवून झाले. मी माझं उरकायला घेतलं. मला देवपूजा, गाडीची पूजा सगळंच करायचं होतं. मी माझं उरकायला घेतलं.
असं झाले का?
तर ही माझी 2 वर्षापूर्वींची साडी आमच्या आहोंनी मला मॅरेज ॲनिव्हर्सरीला गिफ्ट केली होती. असं आवर्जून साडी असं घालणं होत नाही आज, पण मी सणासुदींना असं आवर्जून साडी घालते, त्यामुळे मी आज ही साडी घातली. आणि ही साडी घातल्यावर माझा फायनल लुक काहीसा असा होता. त्याच्यानंतर गाडीची पूजा वगैरे झाली, देवांची पूजा झाली, दुपारचं जेवण वगैरे झालं. आम्ही संध्याकाळी आमच्या इथे न्यू सांगलीमध्ये फेमस चौकामध्ये कोल्हापूरची अंबाबाई देवी ह्यांचं खूप छान मंदिर झालं आहे. आम्ही तिथे पाया पडायला गेलो. खूप छान दर्शन आमचं झालं. त्याच्यानंतर संध्याकाळी आम्ही नर्सरीमध्ये गेलो. आम्हाला कुंडी घ्यायची होती, झाडं घ्यायची होती. मला नर्सरीमध्ये गेल्यावर खूप आवडतं.
कितीला आहे झाड?
हिरवीगार झाडं, वेगवेगळ्या कुंड्या, रंगीबिरंगी कुंड्या असं पाहायला मला खूप आवडतं.
कढीपत्ते.
तिथे अशी वेगवेगळी फुले असतात. मला अशी हिरवळ खूप आवडते. बराच वेळ आमचा तिथे गेला आणि तिथून आम्ही गेलो माझ्या मम्मीकडे, माझ्या माहेरी मी गेले. तिथे माझ्या भावाची छोटी मुलगी आजारी होती, तिला औषध देणं चाललं होतं. घरी येताना माझ्या मम्मीने मला डबा दिला, पुरणपोळी दिली, आमटी, आणि समोरच्या मावशींनी पण आम्हाला काका काकूंनी ताट दिलं होतं पुरणपोळीचं. तर असा माझा आजचा दिवस गेला. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला नक्की विसरू नका. Bye bye.